नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या ब्लाऊज पीसचा रियूज. तुमच्याकडे कोणताही जुने साडीचा कपडा जरी असेल तो तुम्ही इथे घेतला तरीही चालेल. आणि मध्यभागी मी इथे गोणी घेतलेली आहे आणि सर्वात खाली अस्तरसाठी एक कपडा टाकून घेतलेला आहे. तर याचं लांबी आणि रुंदी किती घेतलेली आहे ते एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर याची लांबी घेतलेली आहे मी चोवीस इंच आणि रुंदी घेतलेली आहे अकरा इंच. ठीक आहे, तर चोवीस बाय अकरा इंचाचा आपण हा पीस घेतलेला आहे. तुम्ही गोणीऐवजी फॉर्म पण घेऊ शकता. सर्वात खाली अस्तरसाठी कोणताही कपडा घेऊ शकता. आणि त्यानंतर आपण हा ब्लाऊज पीसचा कपडा ठेवून यावरती क्विल्टिंग करून घेणार आहोत. ठीक आहे, आणि हा कपडा मी साईडला करते जरा वेळ. आणि त्यानंतर मी इथे अजून एक ब्लाऊज पीसचा कपडा कट करून घेतलेला आहे आणि याची लांबी रुंदी किती घेतलेली आहे ते सांगते. तर याची लांबी घेतलेली आहे आपण साडेआठ इंच आणि रुंदी घेतलेली आहे पाच इंच. तर साडेआठ बाय पाच इंचाचे आपल्याला इथे अस्तरसाठी एक कपडा मध्यभागी गोणी आणि वरतून ब्लाऊज पीस असे हे दोन पीस घ्यायचे आहेत. तर मी इथे पाच बाय साडेआठ इंचाचे दोन पीस घेतलेले आहे आणि ह्याला पण आपण सेम त्याच पद्धतीने क्विल्टिंग करून घेणार आहोत. तर चला आता आपण हे तीनही कापड क्विल्ट करून घेऊया. तर मैत्रिणींनो, अगोदर मी इथे टाचणी लावून घेतलेली म्हणजे आपल्याला क्विल्ट करायला सोपं जाईल. यानंतर आपण यावरती आडव्या आडव्या टिपा पण मारून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने आपण यावरती आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्ट करून घेतलेला आहे. आता हे राहिलेले जे दोन पीस आहे त्याला पण मी सेम याच पद्धतीने क्विल्टिंग करून घेते आणि क्विल्ट झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या तीनही कापडाला क्विल्टिंग करून घेतलेली, म्हणजे की आडव्या उभ्या टिपा मारून हे अस्तर गोणी आणि वरतून ब्लाऊज पीसचा कपडा स्टिच करून घेतलेला आहे तीनही फॅब्रिकला. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे एक स्ट्रीप घ्यायची आहे. हे तुम्ही साधारण अडीच ते तीन इंच रुंदीची घेऊ शकता. तर मी किती घेतलेली आहे ते सांगते. तर बघा, इथे साधारण तीन इंचाची स्ट्रीप घेतलेली आहे आपण आणि ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून यावरती अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. त्यानंतर ह्या कापडाला पण आपल्याला एका साईडने ही स्ट्रीप आहे ती जोडून घ्यायची आहे तीन इंच रुंदीची. ठीक आहे, अगोदर अशा पद्धतीने जोडायची आणि नंतर आतील साईडने पण डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची. तर चला आता आपण या स्ट्रीप लगेचच स्टिच करून घेऊया.
ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला ही स्ट्रीप जोडून घ्यायची आहे. तर राहिलेल्या पण ह्या सर्व कापडाला मी ही स्ट्रीप अशाच पद्धतीने जोडून घेते आणि जोडून झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे सर्व ठिकाणी स्ट्रीप जोडून घेतलेली आहे. ह्या दोन पार्टला एका साईडने आणि ह्या दोन पार्टला दोन्ही साईडने. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ती दिसत आहे. आता ही स्ट्रीप जोडून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, मी इथे वेलक्रू घेतलेले आहे, कारण की आपण इथे झीप नाही लावणार, तर इथे वेलक्रू घेतलेले आहे मी, साधारण अडीच इंच आहे. ठीक आहे, तुम्ही एक दीड इंच असेल तेवढं घेतलं तरी पण चालेल. टेलरिंग मटेरियलच्या दुकानात तुम्हाला हे इझिली अवेलेबल होते. ठीक आहे, ते बरोबर आपल्याला इथे सेंटर काढून याच्या इथे सेंटरला लावून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर इथे सेंटरला आपल्याला बरोबर हे वेलक्रू स्टिच करून घ्यायचे आहे. दुसऱ्या साईडने पण आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे दोन्ही ठिकाणी जे काही वेलक्रू आहे ते स्टिच करून घेऊया. तर चला मी हे वेलक्रू स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दोन्ही साईडने वेलक्रू आहेत ते स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता यानंतर मी इथे बेल्टसाठी गोणीचा कपडा कट करून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर ब्लाऊज पीसचा पण घेतलेला आहे. तर इथे बेल्टची लांबी मी घेतलेली आहे पंधरा इंच. ठीक आहे, तर पंधरा इंच लांबीचा बेल्ट आहे आणि याची रुंदी घेतलेली आहे आपण एक इंच. तर गोणी घेतलेली आहे आणि साडी ब्लाऊज पीसचा कपडा तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून हा बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी इथे दोनही बेल्ट सेम ह्याच पद्धतीने स्टिच करून घेते. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहेत. गोणी आहे मध्यभागी आणि कडेकडेने आपण हा ब्लाऊज पीस फोल्ड करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे बेल्ट आतील साईडने लावून घ्यायचे, न की वरच्या साईडने. ठीक आहे, तर कडेपासून आपण इथे तीन इंचावरती हा बेल्ट आहे तो लावून घेणार आहोत. या साईडने पण कडेपासून तीन इंच आणि अशा पद्धतीने आपल्याला हा बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तर चला आता आपण हे दोनही बेल्ट स्टिच करून घेऊया.
तर बघा अशा पद्धतीने मी हा बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे. आता दुसरा पण बेल्ट मी सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेणार आहे. ठीक आहे, आणि स्टिच झाल्याच्या नंतर मग दाखवते तुम्हाला. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला या पार्टचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर बरोबर आपण अशा पद्धतीने फोल्ड करून इथे सेंटरला एक मार्क करून घेऊया, किंवा तुम्ही कैचीने कट दिला तरीही चालेल. या साईडने पण. तर बघा इथे मी सेंटरला मार्क करून घेतलेला आहे दोनही साईडने. ठीक आहे, आता आपण हा जो पार्ट घेतला होता ह्याचा पण आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. तर बघा बरोबर मी इथे सेंटरला मार्क करून घेतलेला आहे आणि हा सेंटर पॉईंट आणि हा सेंटर पॉईंट आपल्याला मॅच करून घ्यायचा आहे. तर बघा बरोबर सेंटरला सेंटर आपण ठेवून घेतलेला आहे. लक्षात ठेवा ही राईट साईड दोन्हींच्या आपल्या समोरासमोर आहेत आणि यावरतीच आपण अशा पद्धतीने ही जोडत जोडत पूर्ण स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, आणि इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, बघा सेंटरला मार्क केला आणि चला आता आपण लगेचच स्टिच करून घेऊया अशा पद्धतीने आणि त्यानंतर वरची साईड पण. तर तर बघा अशा पद्धतीने त्यानंतर या साईडने पण अशा पद्धतीने आपल्याला हा पार्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे एका साईडचा पार्ट स्टिच करून घेतलेला आहे. आता दुसऱ्या साईडचा पण मी सेम त्याच पद्धतीने जोडून घेत आहे. ठीक आहे, बरोबर आपण इथे सेंटरला सेंटर मॅच करून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने हा सेंटर पॉईंट आणि हा सेंटर पॉईंट आपल्याला मॅच करत अशा पद्धतीने हा पण पार्ट आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, जसा इकडचा केला सेम त्याच पद्धतीने. तर चला मी हा पण स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते पुढे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोन्ही साईडने साईडचा जो पॅटर्न होता तो स्टिच करून घेतलेला आहे. आता आपल्याला यावरती असं कोणताही तुम्ही कपडा घ्यायचा आहे शॉपिंग बॅगचा वगैरे आणि तो आपल्याला अशा पद्धतीने यावरती फोल्ड करून पायपिंग करून घ्यायची, म्हणजे आपले कोणतेही शिलाई दिसणार नाही. ठीक आहे, तर चला मी ही पायपिंग पण करून घेते दोन्ही साईडने आणि पायपिंग झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण इकडे कडेने पायपिंग करून घेतलेली आहे. मी शॉपिंग बॅग घेतली होती त्याची. आता ही बॅग आपण राईट साईडला टर्न करून घेऊया. तर मैत्रिणींनो, टाकाऊपासून टिकाऊ आणि खूप मस्त अशी मजबूत अशी आपली टिफिन बॅग म्हणा, handbag म्हणा बनून रेडी होते. जास्त वेळ पण नाही लागत, अगदी झटपट दहा मिनिटात पंधरा मिनिटात बनून तयार होते. तर तुम्ही नक्की बनवू शकता. शिवायला पण अगदी सोपी आहे आणि दिसायला पण बघा अगदी सुंदर दिसते. तसेच मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या पिशव्या दाखवलेल्या आहेत, टिफिन बॅगच्या डिझाईन वेगवेगळ्या प्रकारचे पिशवीचे प्रकार पण दाखवलेले आहेत. त्यातलीच ही पण एक वेगळ्या प्रकारची पिशवी आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने फायनली खूप सुंदर अशी आपली handbag म्हणा टिफिन बॅग बनवून रेडी झाली. त्याचबरोबर आपण इथे हिला वेलक्रो पण अटॅच केलेला आहे आणि दिसायला पण खूप सुंदर आहे आणि शिवायला पण अगदी सोपी आहे. आणि बघा किती सुंदर अशी आपली ही handbag म्हणा, पर्स किंवा शॉपिंग बॅग बनवून रेडी झालेली आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही बॅग आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर पण करा जास्तीत जास्त. आणि नवीन असाल तर आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.